मंडळी, आज आपण बनवलेली ही शंकरपाळी बघा. फक्त तीन साहित्यामध्ये आणि फक्त तीन स्टेप्स वापरून चौपट फुललेली मार्केटपेक्षाही खुसखुशीत शंकरपाळी आपण बनवून घेतली आहे. शंकरपाळीला भरपूर लेयर्स सुद्धा सुटलेले आहेत आणि अगदी बिस्किटांपेक्षा सुद्धा खूप छान खुसखुशीत सुद्धा झालेली आहे. शंकरपाळीला लेअर सुटण्यासाठी आणि खुसखुशीत होण्यासाठी आपल्याला पीठ मळून घ्यायचं नाहीये, मोहन घालायचं नाहीये की दुधाचा सुद्धा वापर करायचा नाहीये, तरी सुद्धा तुम्ही बघू शकता प्रत्येक शंकरपाळीला छान लेअर सुटलेत. एक किलो मैद्याची परफेक्ट शंकरपाळी योग्य प्रमाण आणि योग्य टिप्ससहित दिली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर सर्वात आधी मी एक किलो मैदा घेतलाय. हे मैद्याचं एक किलोचं पॅकेट आहे. हा मैदा आपण वाटीने मोजून घेऊयात. मैदा मोजण्यासाठी आपल्याला अशी वाटी सिलेक्ट करायची आहे की त्या वाटीने बरोबर सहा वाटी मैदा झाला पाहिजे आणि त्याच वाटीने आपण सर्व साहित्य मोजून घेणार आहोत. तर इथे मी ही वाटी घेतली आहे. या वाटीने आपण मैदा मोजून घेऊयात. मैदा मोजताना वाटी घट्ट दाबून घ्यायची नाहीये, सैलसरच मैदा भरून घ्यायचा. एक वाटी मैदा घेतला, दुसरी वाटी भरूयात. हा दुसरी वाटी मैदा, तिसरी वाटी मैदा, चौथी वाटी मैदा, पाचवी वाटी मैदा आणि सहावी वाटी मैदा. तर हे बघा, हा एक किलो मैदा बरोबर सहा वाटी एवढा भरलाय. आता यामध्ये आपण पाव चमचा चवीनुसार मीठ घेऊयात. शंकरपाळीमध्ये थोडंसं मीठ वापरलं तर त्याची चव अजून वाढते. आता हे पिठामध्ये सर्वत्र व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर मीठ मी पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. आता ह्यामध्ये आपल्याला बाकीचं साहित्य ॲड करायचं आहे. त्यासाठी आपण गॅसवरती खोलगट पॅन ठेवलाय. पॅनऐवजी तुम्ही कोणतंही खोलगट भांडं घेऊ शकता. आता ज्या वाटीने आपण मैदा मोजून घेतला होता त्याच सेम वाटीने आपल्याला एक वाटी पाणी यामध्ये घ्यायचं आहे. पाण्याऐवजी तुम्ही दुधाचा सुद्धा वापर करू शकता. पुन्हा त्याच सेम वाटीने एक वाटी साखर घेऊयात. शंकरपाळी तुम्हाला जास्त गोडसर आवडत असतील तर अजून पाव वाटी साखर वाढवू शकता, पण नॉर्मली एक वाटी साखर पुरेशी होते. आता आपण ही साखर पाण्यामध्ये विरघळवून घेऊयात. साखर आपल्याला पाण्यामध्ये फक्त विरघळवून घ्यायची आहे. साखरेचा अजिबात पाक वगैरे करायचा नाहीये, फक्त साखर विरघळवून घ्यायची. तर साखर आपली एक ते दोन मिनिटातच विरघळली आहे. ह्यामध्ये आता त्याच सेम वाटीने एक वाटी तूप घ्यायचं आहे. तूप मी साधारण घट्ट असलेलं वापरले, तुम्ही इथे डालड्याचा सुद्धा वापर करू शकता. एक वाटी तूप घेतलंय, त्याऐवजी तुम्ही एक वाटी डालडा घेऊ शकता. तूप सुद्धा आपल्याला ह्यामध्ये मिक्स करून फक्त विरघळवून घ्यायचं आहे.
तर पाणी गरम असल्यामुळे तूपसुद्धा लगेचच विरघळलं आणि साखर पाण्यामध्ये एकजीवसुद्धा झालंय. आता आपण गॅस बंद करूयात आणि हे मिश्रण पूर्णपणे थंड करून घेऊयात. तर मिश्रण इथे मी पूर्णपणे थंड करून घेतलंय. आता हे पिठामध्ये ॲड करूयात. मिश्रण जेव्हा पूर्ण थंड होईल तेव्हाच हे आपल्याला मैद्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. आता हे पिठामध्ये मिक्स करूयात. सुरुवातीला मी हे चमच्याने मिक्स करते, पण हे पूर्णपणे थंड आहे, आपण हे सहज हाताने मिक्स करू शकतो. मिक्स करताना सुरुवातीला आपल्याला वाटेल की हे पातळ आहे, पण जसजसं आपण हे मिक्स करत जाऊ तसतसं हे पीठ घट्ट होत जातं. आपल्याला हे पीठ अजिबात मळायचं नाहीये. जसं आपण चपातीसाठी वगैरे मळतो तसं अजिबात मळायचं नाहीये. अगदी हलक्या हाताने ह्याचा गोळा बनवून घ्यायचा. तर हे बघा, आपण छान असा मैदा भिजवून गोळा बनवून घेतलाय. एवढं सॉफ्ट हे पीठ आहे, पण आपण हे पंधरा मिनिटं झाकून ठेवणार आहोत. पंधरा मिनिटात हे पूर्णपणे घट्ट होतं. तूप असल्यामुळे हे मिश्रण घट्ट होत जातं. आपण हे पंधरा मिनिटं असंच झाकून ठेवूयात, म्हणजे हे छान सेट होईल. तर मिश्रण सेट होण्यासाठी पंधरा मिनिटं ठेवलं होतं. हे बघा, हे मिश्रण घट्ट झालंय. तूप वापरल्यामुळे हे मिश्रण असं घट्ट होतं. ह्यामधलं थोडंसं पीठ आपण घेऊयात. हे आपण लाटून घेणार आहोत, पण एवढं घट्ट पीठ लाटलं जाणार नाही, त्यासाठी आपण हे हाताने असं मऊ करून घेऊयात. हे असं हाताने प्रेस केलं की हे लगेच मऊ होतं किंवा लाटण्यायोग्य होतं. आता हे आपण लाटून घेऊयात. लाटताना लक्षात येईल की ह्याला क्रॅक्स जात आहेत, म्हणजे शंकरपाळी खूप छान खास्ता बनणारच. लाटून घेतल्यानंतर ह्या कडा कापून चौकोन करून घेऊयात. आपण चौकोनी शंकरपाळी बनवतोय त्यासाठी अशा कडा कापून घेतल्या की शंकरपाळी कापून घ्यायला सोप्या जातात. आता हव्या तेवढ्या साईजच्या शंकरपाळ्या कापून घ्यायच्या. मी इथे रेग्युलर साईज ठेवते. तुम्हाला जर लहान आकाराच्या हव्या असतील किंवा मोठ्या आकाराच्या हव्या असतील तर तशा कापून घेऊ शकता. शंकरपाळ्या कापून झाल्यात. एक शंकरपाळी मी तुम्हाला जवळून दाखवते. ही बघा, खूप जास्त जाड नाहीये आणि खूप जास्त पातळ सुद्धा नाहीये. एवढ्या जाडीच्या शंकरपाळ्या मी बनवून घेतल्या आहेत. आता या प्लेटमध्ये काढून घेते. अजून एक शंकरपाळीची बॅच तयार केली आहे, ही सुद्धा प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर सुरुवातीला मी या सर्व शंकरपाळ्या तळून घेणार आहे. लेअर सुटण्यासाठी शंकरपाळी कशी फ्राय करायची ते पाहूयात. इथे मी कढईमध्ये तेल तापायला ठेवलंय. तेल खूप जास्त कडकडीत गरम करायचं नाही. शंकरपाळी टाकल्यावर बघू शकता तेलात सोडल्यावर त्या लगेच वरती येत नाहीयेत. त्यांना बुडबुडे येत आहेत पण लगेच वरती येत नाहीयेत. एवढंच तेल गरम असलं पाहिजे. जेवढ्या कढईमध्ये बसतील तेवढ्या शंकरपाळी सोडायच्या. थोड्या कमी सोडल्या तरीही चालतील, कारण त्यानंतर फुलतात आणि कढई पूर्ण भरून जाते. म्हणून शक्यतो थोड्या थोड्या शंकरपाळी फ्राय करून घ्यायच्या. शंकरपाळी तेलात सोडल्यानंतर लगेच त्यांना चमच्याने हलवायचं नाही, त्या हळूहळू तेलावरती तरंगतात. जेव्हा त्या तेलावरती तरंगतील तेव्हा त्या अलटून पलटून फ्राय करून घ्यायच्या.
तर हे बघा, काही मिनिटातच सर्व शंकरपाळ्या तेलावर तरंगायला लागल्या आहेत आणि अगदी छान फुलल्या आहेत. यांना सुटलेले लेयर्स तुम्ही अगदी स्पष्ट बघू शकता. अगदी खारीला जसे लेयर्स असतात तसे लेयर्स या शंकरपाळींना आलेत. आपण हे मीडियम फ्लेमवरती सोनेरी रंगात फ्राय करून घेऊयात. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर हे बघा, शंकरपाळीला छान असा सोनेरी रंग आलाय. आता हे आपण तेल निथळून काढून घेऊयात. बाहेर काढल्यावरती सुद्धा ह्या गरम असतात आणि त्यांची कुकिंग प्रोसेस चालूच असते, त्यामुळे त्यांचा रंग तेलाबाहेर काढल्यावर सुद्धा अजून थोडासा गडद होतो. म्हणून शंकरपाळीला एवढा रंग आला की तेलातून काढून घ्यायच्या. तर ह्या बघा किती छान शंकरपाळ्या तयार झाल्या आहेत ते. प्रत्येक शंकरपाळीला लेअर सुटलेले आहेत. शिल्लक शंकरपाळी सुद्धा आपण अशाच फ्राय करून घ्यायच्या आहेत. शंकरपाळी तेलात सोडताना गॅस स्लो करायचा आणि नंतर मध्यम आचेवरती फ्राय करून घ्यायच्या. तर हे बघा, मी इथे थोड्या शंकरपाळ्या बनवून घेतल्या आहेत. प्रत्येक शंकरपाळीला खूप छान लेयर्स आलेत. कमी साहित्यामध्ये आणि कमी मेहनतीमध्ये खारीसारखे लेयर्स असणाऱ्या खुसखुशीत शंकरपाळी तयार होतात. तर मंडळी, रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला न विसरता लाईक करा. रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. Thank you.